नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तर यासाठी 4-5 वांगे घेतलेले आहेत, एकदम ताजे आणि छान. तर हे धुवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं दोन भागामध्ये कट करायचे आणि 4 भाग तयार करायचे. आणि मधला भाग अशा पद्धतीने बघायचं उघडून, कारण किडकं असू शकतं. यासाठी सर्व वांगे अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे. आणि पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचे, वांगे काळे पडणार नाहीत यासाठी. तर आता सर्व वांगे कट करून बघायचेत आणि एखाद्या वेळेस किडके असू शकतात, यासाठी अशा पद्धतीने बघायचे. तर आता वांगे कट करून झालेत ते बाजूला ठेवते आणि मसाला तयार करायचा आहे. 2-4 लसण पाकळ्या आणि अद्रक आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर असं वाटण तयार करायचे. तर आता मी पाण्यातले वांगे बाजूला काढून घेत आहे. तर याला थोडंसं बोटानं अशा पद्धतीने मीठ लावून घ्यायचे, यामुळे वांग्याला चव छान येते, वांगे सपक लागणार नाहीत अशामुळे. तर मी अशा पद्धतीने सर्व वांग्याला मीठ लावून घेतलेलं आहे. तर गॅसवर कढई ठेवली आणि 1 चमचा तेल टाकायचे आणि अशा पद्धतीने वांगे परतून घ्यायचे तेलामध्ये. तर 5 मिनिटानंतर बघू शकता एकदम छान असे परतलेले आहेत, ते बाजूला काढून घ्यायचे. तर अर्धे कच्चे वांगे आहेत ही, तर अशा पद्धतीनं परतून घेतलेले आहेत. तर आता फोडणीसाठी आपल्याला जिरे मोहरी टाकायचे, थोडंसं तेल टाकायचे 1 चमचा. तर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर कांदा तळत आल्यावर ह्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचे. तर हे वाटलेला मसाला टाकून घ्यायचे. तर टोमॅटो टाकायचा आहे, अर्धा बारीक कट केलेला आहे. आणि धने जिरे पावडर टाकलेला 1 चमचा, लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा आणि परतून घ्यायचे. थोडं लसण, कांदा लसण मसाला टाकलेला आहे मी थोडासा अर्धा चमचा. तर 2-4 चमचे याच्यामध्ये पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे मसाला. कोथिंबीर याच्यामध्येच टाकलेली आहे, तर याच्यामुळे टेस्ट उतरते चांगली कोथिंबीरची. थोडंसं मीठ टाकायचे, तर वांग्याला मीठ लावल्यामुळे थोडंसंच टाकायचे, लक्षात ठेवायचे. तर याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायची ती आणि अशा पद्धतीने परतून घ्यायचे. तर 1 मिनिट परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकायचे. तर मी गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा लागणार आहे तेवढं पाणी टाका. आणि शेंगदाणा कूट टाकलेला आहे मी 2 चमचे पोह्याचे. तर शिजलं का ते बघण्यासाठी देठाला बघायचं दाबून. तर वांगं तयार झालेलं आहे शिजून. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.